शिवसेनेच्या नेत्या sushmaandhare यांनी आता दगडूशेठ गणपतीची आरती केली. ताई, गणपतीची आता आरती केली, खरं तर निकालाकडे सर्वांचंच लक्ष आहे.
Thank you. निकालाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आजचा निकाल काहीही असला तरी कुठलाही आकांड तांडव न करता निकाल आमच्या बाजूने असो की आमच्या विरोधात असो, तो निकाल आम्ही कायदा मानणारे लोक आहोत, कायदा जपणारे लोक आहोत, त्यामुळे अत्यंत शांतपणे तो निकाल स्वीकारणं ही आमची नैतिकता आहे आणि आम्ही तो करू. आजची आरती ही निव्वळ निकालासाठी नाही, तर आजची आरती ही सगळ्या प्रकारची विघ्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर आणि पक्षप्रमुखांवरची टळावीत, सगळ्या प्रकारच्या ज्या कुबुद्धीने कपटनीती आणि षडयंत्र करणारे लोक असतील त्यांची ती षडयंत्र आणि कूटनीती गणरायाने हाणून पाडावी यासाठीची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज निर्णय देणारे विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर यांचा सदसद विवेक जागृत राहावा यासाठीची.
निकालाला उशीर झालेला आहे. विधानसभा अध्यक्ष अनेक जणांना जाऊन भेटतायत, रात्री जाऊन भेटले आहेत.
विधानसभा अध्यक्षांनी निकालाला ऑलरेडी उशीर केलेला आहे. आमच्या गावाकडे लग्न लागल्यानंतर नवरीची येती जाती असते, ज्याला तुम्ही मांडव परतणी म्हणता. ही येती जाती नवरीच्या अंगावर हळद आहे तोपर्यंत चांगली दिसते, दोन लेकरं झाल्यावर नाही. ज्या पद्धतीने ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने निर्देश देऊनही आता तेरा ते चौदा महिने उलटून गेलेले आहेत, तेरा ते चौदा महिन्यानंतरही आजही आजचा दिवस निवडताना सुद्धा त्यांना सकाळी दहा अकरा वाजता निकाल द्यावा असं वाटत नाही. म्हणजे किती किती मदत करावी, किती जीव तोडून ते मैत्री निभावतायत, किती जीव तोडून ते भाजपाच्यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. त्यांच्या सगळ्या त्या प्रयत्नांची पराकाष्ठा बघता मला खरंच नार्वेकरांच्या बद्दल की शत्रूचा का असे ना, पण शत्रूला सुद्धा असे मित्र असतात, असे मित्र बघून हेवा वाटायला हरकत नाही.
शिंदे गटाच्या अनेक मंत्र्यांनी दावा केला की विजय आमचाच आहे, आमचा या निकालामध्ये विजय होईल.
काय हरकत आहे? तुम्हाला आठवण करून दिली पाहिजे, जेव्हा हे सगळे लोक गुवाहाटीला पळून गेले होते ना, तेव्हाही ते म्हणायचे की महाशक्ती आमच्या बाजूने आहे. त्यामुळे ज्यांच्या बाजूने महाशक्ती आहे, ईडी आहे, सीबीआय आहे, इलेक्शन कमिशन आहे, स्वतः नार्वेकर ज्यांच्या बाजूने आहेत, असं सगळं वातावरण असताना ते सत्तामेव जयते करूच शकतात. त्यामुळे मला त्याच्यात काही फार आश्चर्य वाटण्यासारखं नाही. मी मघाशी म्हटलं, मी पुन्हा एकदा सांगते, आजच्या निकालाच्या संदर्भाने माझ्या मनात कुठलीही उत्सुकता नाही, एक्साइटमेंट नाही, हुरहुर नाही, काळजी नाही, कुतूहल नाही. मी कम्प्लिटली ब्लँक आहे. आम्हाला आजचा निकाल जो काही असेल ते असेल. मी वारंवार सांगते की जोपर्यंत महाभारतामध्ये संख्येने कमी असणारे पांडव, संख्येने जास्त असणारे कौरव, कौरवाच्या बाजूने शकुनीचे फासे जोपर्यंत कपटनीतीने पडत होते तोपर्यंत कौरव जिंकत होते. ईडी सीबीआय या सगळ्यांच्या मदतीने नार्वेकर फासे टाकताहेत, टाकू देत, परंतु जेव्हा प्रत्यक्ष निवडणुकीचं कुरुक्षेत्र उभं राहील तेव्हा मात्र विजय आम्हा पांडवांचा असेल याचा आम्हाला विश्वास आहे.
शिंदे गटाच्या खरं तर तुम्ही म्हटलं की जर विरोधात गेला तर अजित पवार मुख्यमंत्री होऊ शकतात.
हा, हे बघा, त्यांनी त्याच पद्धतीने हे जे तोडजोड जे कार्यक्रम केलेला आहे तो त्याच पद्धतीने केलेला आहे की in worst and worst situation, कारण ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचे निर्देश हे खालच्या सगळ्या यंत्रणांना एका अर्थाने अभिलेख म्हणून ट्रीट करावे लागतात. ते अभिलेख म्हणून जर ट्रीट केले तर ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने जसं सांगितलेलं आहे की व्हीप हा संघटनात्मक पक्षाचा असतो, विधिमंडळातल्या पक्षाचा नाही. या अर्थाने संघटनात्मक पक्षाचा व्हीप म्हणून सुनील प्रभू साहेबांचा व्हीप कायदेशीर असेल आणि सुनील प्रभू साहेबांचा व्हीप जर कायदेशीर असेल तर गोगावलेंचा व्हीप बेकायदेशीर ठरतो. गोगावलेंनी काढलेला व्हीप, त्या व्हीपनुसार झालेलं मतदान आणि त्या मतदानावर निवडलेले अध्यक्ष म्हणजे अर्थात नार्वेकर हे सगळेच बेकायदेशीर ठरतात. आणि बेकायदेशीर लोकांच्या निकालाबद्दल आम्ही काय चिंता करायची गरज आहे? पण तरीही पण तरीही महाशक्तीच्या कृपेने समजा असं काही झालंच आणि तुम्ही म्हणता तसा कदाचित एक मिरॅकल म्हणून आमच्या बाजूने मिरॅकल म्हणून आमच्या बाजूने निकाल लागलाच तर कदाचित असंही असू शकतं की काय करावं, तर शिंदे साहेबांना डिग्निफाईड एक्झिट देतील आणि मुख्यमंत्रीपदी कुणाला बसवायचं. मी खात्रीने सांगते, मी अत्यंत नामांकित आणि लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या पवित्र प्रांगणात उभी आहे. मला नाही वाटत की देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसण्याचे भाग्य मिळेल. इतकी पाप, इतकी कूटनीती, इतकं षडयंत्र, इतकी कपटनीती आणि महाराष्ट्राचं इतकं वाटोळं केल्यानंतर भाजपा सुद्धा ही रिस्क घेणार नाही की ते फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवतील. जर कधी असा बदल झालाच तर नक्कीच कदाचित अजितदादांचा नंबर लागू शकतो.
खरं तर सूत्रांची एक माहिती आहे की हा निकाल जो आहे तो शिंदे गटाच्या बाजूने लागणार आहे.
सूत्रांची काय माहिती आहे ते सूत्रांकडे असो. मी असं म्हटलं की मी कायदा पाळणारी आहे, मी कॉन्स्टिट्यूशन फॉलो करणारी आहे, त्यामुळे निकाल काहीही असला तरी तो अत्यंत शांतपणे संयतपणे स्वीकारणे ही एक कॉन्स्टिट्युशनल स्टुडंट म्हणून माझी जबाबदारी आहे.
नक्कीच निकाल काही असला तरी शांततेत आम्ही तो स्वीकारू अशी भूमिका जी आहे ती या ठिकाणी sushma andhare यांनी व्यक्त केली. कॅमेरामन सुमित सह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.